कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीजच्या सहकार्याने रत्नागिरी तालुक्यातील भाट्ये ग्रामपंचायत हद्दीत सरपंच प्रीती भाटकर आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. भाट्ये जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थिनी आपण झाडे लावून पर्यावरण जपण्याचे काम केले. फिनोलेक्स इंडस्ट्रीजच्या सी एस आर फंडातून ही झाडे लावण्यात आली. अंगणवाडी शिक्षिका, ग्रामस्थ आणि जनसंपर्क अधिकारी अभिषेक साळवी आदी या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. फिनोलेक्स इंडस्ट्रीजचे चेअरमन प्रकाश छाबरिया आणि मुकुल माधव फाउंडेशनच्या मुख्य ट्रस्टी ऋतुप्रकाश छाबरिया यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली फिनोलेक्स आणि मुकुल माधव फाउंडेशन नेहमीच सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करीत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून भाट्ये गावात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले. मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात पाच ते सहा गावातील ग्रामस्थांना मोफत पाणी पुरवठा केला जातो. तसंच वैद्यकीय सेवाही उपलब्ध करून दिली जाते. फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशनतर्फे करण्यात येणाऱ्या सामाजिक कार्यक्रमाविषयीची माहिती पर्यावरण विभागाचे प्रमुख श्री खरे यांनी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलजवळ बोलताना दिली आहे.
चौथं वर्ष असेल ना रे? साधारण चौथं वर्ष आहे की जिथे कंपनी मार्फत आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने आणि मुकुल माधव फाउंडेशन जे आमचं सी एस आर आर्म आहे त्याच्या थ्रू आम्ही बऱ्यापैकी इथे काही अ, अ, कार्यक्रम करतो. त्यात एक हा वृक्षारोपण एक कार्यक्रम आहे की जो अ, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण इथे करतोय. बरेच असे उपक्रम वेळोवेळी होतात की बीच क्लिनिंग असेल किंवा आणखीन काही असतील, त्याच्यामध्ये अ, मुकुल माधव आणि ग्रामपंचायत यांचं खूप सहकार्य, एकमेकांचं सामंजस्य चांगलं आहे आणि त्याच्यामध्ये एक फिनोलेक्स ॲज अ इंडस्ट्रीज आमचा सपोर्ट, हातभार त्याच्यामध्ये असतो. तर असंच सहकार्य आम्हाला त्यांच्याकडनंही मिळत जाईल आणि आणखीन काही आपण चांगल्या गोष्टी इथे करता येतील असं एक.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.